नमस्कार सर.
नमस्कार.
टोटल झाडं किती आहे?
550.
550 झाड आहे. आणि हे किती वर्षाचं झाड आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वर्षाचं आहे. ओके, तर याच्या आधी किती बहार घेतले तुम्ही?
दोन.
दोन बहार घेतले. त्याचं किती ॲव्हरेज निघायचं तुम्हाला?
एक 8-9, 8-9 टन.
8-9 टन, 8-9 टन. ओके. आणि तुम्ही हे Soil charger technology वैदिक तंत्रज्ञान कधीपासून वापरताय?
2017.
2017 पासून.
हां.
म्हणजे तुम्हाला याची माहिती कुठून मिळाली होती आणि कसं झालं?
असं यूट्यूबवर.
यूट्यूबवरून. मग तुम्ही कुठून आणत होते मग?
बहिरे.
बैरे पहिले, म्हणजे फलटणवरून वगैरे आणायचे.
बहिरे त्यांच्या हां, फलटणवरून.
ओके. त्याच्यानंतर मग तुम्ही याचा वापर चालू केला. तुम्ही जे रेग्युलर शेती करत होते, डाळिंब शेती, त्याच्यामध्ये आणि ह्या वर्षी ज्यावेळेस वापरलं त्याच्यामध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
नाही, कंटिन्यू वापरतो पहिल्यापासून, लहानापासून.
म्हणजे 2017 पासूनच डाळिंब शेती करताय का तुम्ही?
आज द्राक्ष होती, द्राक्षानंतर डाळिंब.
राम सरांचा व्हिडिओ पण आहे त्यांचा द्राक्षांचा.
अच्छा, द्राक्ष बागेतला आपला. ओके, तर मग तेव्हापासून तुम्ही वापरताय.
हो.
तर तुम्हाला इतर बागापेक्षा आणि आपल्या बागेमध्ये वेगळे पण काय जाणवतं?
कॅनोपी, ग्लेझिंग, नंतर ग्रोथ चांगलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हां.
आणि निमॅटोडचाही विषय थोडा कमी आहे.
नेमेटोड पण काही समस्या नाही आपल्या बागेमध्ये. आणि जे आज आपण ही फळावरती चमक पाहतोय किंवा ग्लेझिंग पाहतोय, हे तुम्हाला विशेष वाटतं.
हां.
हे बघा. तर याच्यासाठी तुम्ही किती डोस दिलेले आपले Soil charger technology?
3 dose प्रत्येक बाराला.
3 डोस. त्याच्यामध्ये काय काय दिलंय?
कृषी अमृत RNPH.
कृषी अमृत RNPH. साधारणतः आता हे एका झाडाला किती किलो गेलं असेल तुमचं कृषी अमृत?
एक 11 किलो. 10 ते 11.
11 किलो. 10 ते 11 किलो एका झाडाला 3 डोसमध्ये. आणि RNPH?
RNPH प्रत्येक वेळी 3-3 किलो.
प्रत्येक वेळेस 3-3 किलो, म्हणजे असं 12 किलो गेले टोटल.
12 किलो.
ओके. आणि सॉईल चार्जरचं कसं ॲप्लिकेशन करता तुम्ही, किती किती दिवसांनी?
सॉईल चार्जर 10-15 दिवस.
10-15 दिवसाला किती लिटर देता?
5.
5 लिटर. हे किती क्षेत्र आहे म्हटलं?
ते 1 एकर आहे.
1 एकरामध्ये 5 लिटर देता 15 दिवसाच्या अंतराने.
हां.
ओके. त्याचं मग तुम्हाला जमिनीमध्ये काय बदल दिसत आहे किंवा मुळ्या वगैरे कसं काय?
मुळी चालू आहे, गांडूळ आहे.
गांडूळ आहेत, मुळी चालू आहे. आणखीन?
आणखीन म्हणजे झाडावर महत्वाचं आपण टिकलो या पावसात.
बरोबर. आता एवढा आता पाऊस जो आहे 20 मे पासून चालू आहे यावर्षी बहुतेक, बरोबर ना?
हा, 15 मे पासून.
तर मग ह्या पावसामध्ये तुमचं कसं नियोजन होतं?
पावसामध्ये मुळी चालू ठेवायसाठी हां.
सॉईल चार्जर सोडत होते, कुठेही बंदे वगैरे नव्हते ते सॉईल चार्जर.
नाही नाही.
आणि फवारणी किती दिवसांची व्हायची तुमची?
फवारणी आता 6-7 दिवसांनी.
6-7 दिवसांनी. ओके. कुठल्या कुठल्या फवारण्या घेतल्या?
फवारणी आम्ही.
बरं, काही आपल्या फ्लावर चार्जर, क्रॉप चार्जरच्या वगैरे
हा, डिसीज फंगी.
कुठल्या कुठल्या फवारण्या दिल्या?
डिसीज फंगी आणि pest fighter, plant fighter.
Okay. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही या बागेचं नियोजन केलं.
एकंदरीत म्हणजे आता आज तुम्हाला काय वाटतं या बागेकडे पाहून?
नाही, टिकलोय आपण.
टिकलोय मार्केटमध्ये.
मार्केट.
आता तुमचं हे जे हार्वेस्टिंग चालू आहे, बरोबर, तर एका झाडाला किती किलो माल निघतोय?
हम्म. एक 20 किलो.
20 किलो ॲव्हरेज निघतोय.
ॲव्हरेज.
आणि टोटल किती टन माल निघणार आहे तुमचा?
एक 12 टन असं.
12 टन. ओके. आणि तुम्हाला आता रेट एवढी चांगली क्वालिटी आहे त्याच्यामुळे रेट वगैरे किती मिळतोय?
140.
140 रुपये. म्हणजे एकंदरीत तुम्हाला ह्या बागेकडून चांगलं समाधानकारक उत्पन्न वगैरे मिळतंय, बरोबर.
हो.
तर मग अशी जर बाग पिकवायची असेल शेतकऱ्यांना तर तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, SCTचा वापर केला पाहिजे. कृषी अमृत वापरलं पाहिजे.
Soil charger वगैरे जे आहे ते तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे.
हां.
तुमच्या बागेवरती परिसरात आम्ही पाहिलं तर काही बागेवरती तेल्या वगैरे आहेत, बरोबर. तुमच्या बागेवर तसं तुम्हाला काही जाणवतं का?
केलं नाही आपल्यात पहिल्यापासून.
नाही काहीच. तर आता आपल्यासोबत अनुभवी शेतकरी पण आहेत. नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता?
नमस्कार. माझं नाव सचिन मधुकर कुंभार, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके. तुम्हाला काय वाटतं सर या बागेविषयी?
एक नंबरची बाग आहे आता आहे. या परिसरातली एक नंबरची प्लॉट आहे.
या कंडिशन टॉप लेवलचा प्लॉट आहे मान तालुक्यामध्ये किंवा परिसरामध्ये.
टॉप लेवल. हो. हां. हो हो.
तर यांचं नियोजन जे आहे सरांनी केलंय तुम्हाला माहिती असेल तर.
माहीत आहे, माहीत आहे. आम्ही दोघं एकत्रच वापरतो, सेमच सेम दोघांच आमच्या तीच बागा ट्रिप.
हो.
दोघांच्या सोबतच प्लॉट होता. आता ह्यांचा दिला, आता ह्यांचा आज हार्वेस्टिंग चालू आहे.
हो.
बरोबर. आपल्या प्लॉटची काय परिस्थिती होती?
माझे एक नंबरचे प्लॉट होता, चकाकी ग्लेजिंग जोरात होतं, पानाचे कॅनोपी एक नंबरच
बरोबर. म्हणजे ही सगळी क्वालिटी तुम्हाला जाणवली त्याच्यामध्ये?
जाणवले. आणि ते RNPH वगैरे याच्यामध्ये तर जास्त रिझल्ट वापरतो, म्हणजे एक नंबरच होते ते.
हो. तुम्ही पण ते वापरता. तुम्ही किती वर्ष?
वापरतो आम्ही 3 वर्ष झाले वापरतो.
3 वर्षापासून. म्हणजे समाधानकारक रिझल्ट आहे तुम्हाला.
एक नंबर.
काय सांगाल जे डाळिंब उत्पादक शेतकरी त्यांना?
त्यांना सांगेन SCTचा पूर्ण वापर करा, तेल्यामुक्त, डांबऱ्यामुक्त बाग.
बरोबर. तुमचा PGRचा कुठला केमिकलचा वापर नाही.
नाही, PGR नाही.
आता ही जी झाड आहे आपलं, याला आपण पाहतोय पूर्ण खोडाला सेटिंग आहे. तुमचं रेस्टमध्ये पण तुम्ही बेसल डोस देता का?
हां.
हो.
किती किलोने
7 किलो रेस्टमध्ये भरलाय.
रेस्टमध्ये?
हो.
कृषी अमृत 7 किलो. ओके. आणि त्याच्यानंतर मग
RNPH 6-6 kilo दिले, 24 किलो दिले रेस्टमध्ये.
24 किलो रेस्टमध्ये.
हां.
ओके. त्याच्यानंतर शिलाजीत ट्रीटमेंट वगैरे केल्या काही?
शिलाजीत 2 झाले.
2 झाले या प्लॉटला.
2 झाले.
म्हणजे एकंदरीत हे सगळं नियोजन केल्यामुळे चांगला प्लॉट आहे.
हा, चांगला प्लॉट.
बरोबर. तर ह्या परिसरामध्ये किती बागा असतील डाळिंबाच्या?
तसं डाळिंबाचं गाव म्हणाय काय अडचण नाही.
डाळिंबाचंच गाव आहे विशेष.
डाळिंबाचं जवळ आहे, मोठं क्षेत्र आहे.
हा. आणि हा खास क्लायमेट, जी माती आहे ही पण त्या डाळिंबाला सुटेबल आहे, एकदम
सुटेबल आहे.
पोषकच आहे.
ड्राय एरिया आहे. आणि त्याच्यामध्ये पण काही लोकांना समस्या येत आहे, सक्सेस होत नाही एवढं सगळं सुटेबल असून सुद्धा.
हो.
तर पण मग हे तुम्ही कशामुळे साध्य केलं बा एवढं?
मुळीव काम SCT.
पानावरती काम, मुळीवरती काम, बरोबर. तर हे आपण पानं पाहतो याची, हे बघा ना सर, पानं बघा, हे पान आहे की नाही कमाल? हे पान आहे किती आपल्याला दोन बोटं जे आहेत पूर्ण दोन बोटं झाकली जात आहे, एवढं मोठं पान आहे आणि पूर्णपणे हिरवगार आहे. आपलं सूत्रच आहे, जेवढं मोठं पान तेवढं मोठं फरक नाही.
होय.
आणि सगळे तुमच्या बागेत आपण पाहतोय ॲव्हरेज एक साईज फळ आहे. आता तुम्ही जे मोजले असतील त्याचं वजन किती आहे एका फळात?
एक 500-600 पर्यंत गेले.
500-600 ॲव्हरेज सर्व फळं.
ॲव्हरेजली 350, 350.
300 350, बरोबर.
350 पासून 500 550.
ही साईज तुम्हाला मिळालेली आणि हीच खरी कमाल आहे. जेवढं तुमचं पान मोठं असेल तेवढं प्रकाश संश्लेषण जास्त होणार आहे आणि तेवढं अन्न तयार झाल्यावर तुमच्या फळामध्ये साठणार आहे. झाडामध्ये कमजोरी राहत आणि त्याचं उत्पादन सुद्धा आपल्याला जास्त मिळेल.
नाही. हो.
तर ह्या भागामध्ये तुम्हाला मार्गदर्शन वगैरे कोण करतं सर?
स्वप्नील
स्वप्नील सर का?
हम्म.
सर <laughs> सर तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
हेच आमचे गुरु आहेत.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील अंबाशी. आपलं शिवकृपा या नावानं दहिवडी येथे शॉप आहे.
तुम्ही ह्या बाग जो आहे तो खरेदी केला आहे आज, बरोबर?
हां,
तर तुम्हाला या फळाची क्वालिटी वगैरे कशी वाटते?
क्वालिटी उत्तम दर्जाची आहे.
हां
माल सेंद्रिय पद्धतीचा आहे, म्हणजे आयुर्वेदाच्या प्रमाण आहे.
हां,
चव चांगली आहे मालाची आणि शक्यतो करून माणसांना हे हेल्दी प्रोटीन मिळण्याचं एक चांगलं कारण आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे जे आज ग्राहक आहेत ज्यांना आरोग्य पाहिजे, आता बरेचसे द्राक्षाची अशी एवढी वाईट परिस्थिती आहे सर, अक्षरशः खाणारे लोक अजिबात खात नाही द्राक्ष, कारण त्याच्यामध्ये जेवढ्या PGR किंवा केमिकलचा वापर केला जातो तर त्यामुळे त्यांना त्रास होतोय. त्याच पद्धतीचं जर याच्यामध्ये केमिकलचा वापर झाला तर जे ग्राहक आहेत ते सुद्धा विचार करतील कुठेतरी की बाबा हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. ज्यावेळेस वैदिक पद्धतीने ते पिकवलं जाईल त्यावेळेस खाणाऱ्यांना सुद्धा आरोग्य लाभेल. जर आपला आहार चांगला झाला तर आपल्याला सुद्धा काय मिळणार आहे, आरोग्य चांगलं मिळणार आहे. आज आम्ही फक्त शेतीच नाही सुधरवते, तर ही माती जी आहे ती स्ट्रॉंग करून हे पीक जे आहे ते वैदिक पद्धतीने पिकवतोय, त्याच्यामध्ये ते न्यूट्रिशन येतोय. आणि ही जर क्वालिटी तुम्ही मार्केटमध्ये दिलं तर तुमचा सुद्धा प्रचार प्रसार होणार आहे, की एक मार्केटमध्ये विश्वास निर्माण होणार आहे की ह्या व्यापारी मित्रांकडून आम्हाला काय मिळतंय, चांगलं आरोग्यदायी अन्न जे आहे ते मिळतंय. असे आमचे बरेचसे शेतकरी ज्यांचा प्लॉट प्री बुकिंग होऊन जातो, जे ग्राहक आहे ते स्वतः डायरेक्ट शेतामधून येऊन घेऊन जात आहे. ही क्वालिटी त्याच्यामध्ये. आज तुम्ही ते फळ फोडलंय, बरोबर? हे किती ग्रामचं आहे सर?
हे
ते 350 ग्रॅमचं आहे.
350 ग्रामचं, बरोबर.
350.
तर याच्या आतमधले दाणे वगैरे कसे, कलर
चांगले आहेत,
चांगली.
बरोबर?
भगवा कलर चांगला आहे.
हो, आणि गोडी जास्त आहे, तर केमिकलपेक्षा गोडी जास्त आहे ह्याला.
तुम्ही गोडी जास्त, ओके,
हो, जास्त आहे. आणि वजनालाही केमिकलपेक्षा वजन जास्त देते.
बरोबर,
हो, केमिकलचा तर ही 250 भरला असता, तर हे 325 350 ग्रॅमच्या आसपास भरते.
50 ग्रॅमचा फरक पडतो.
आणि विषय याला उंचाटा वगैरे काही येऊ शकला नाही.
बरोबर, हां,
हां, बाकीच्या बघितलं जे झाडं असते ते मला त्यांना एवढा हे कलर येत नाही किंवा लहान पानं असते ते, ह्याची पानं मजबूत आहे, ते काडी मजबूत आहे.
बरोबर. आता एवढं 20 किलो माल एका झाडावरून उतरवलंय, तिसऱ्या बहाराचं झाड आहे, बरोबर ना? तरी त्याचं पानं बघा तुम्ही, त्याची काडी बघा किती हेल्दी.
हो हो
ही विशेष गोष्ट आहे. उत्पन्न तर कोणीही काढतं, परंतु त्या झाडाचं आरोग्य पण जपणं हे फार महत्वाचं आहे. आता तुम्ही बरेचसे बागा फिरताय सर, तर त्या बागांमध्ये तुम्हाला या बागेमध्ये काय वेगळेपण वाटतं?
नाही, थोडा वेगळेपणा म्हणजे हा जो माल आहे तो चवीला जरा चांगला वाटला.
चवीला.
आणि फिनिशिंग आणि शायनिंग जे आहे ते बऱ्यापैकी वाटलं.
बरोबर.
एक साईज साईज एक सारखी.
साईज एक बरोबर.
साईज एकसारखं.
म्हणजे हे सगळे फायदे जे आहेत ते आपल्याला पाहायला. धन्यवाद.
नमस्कार.